मूवीसाठी, जो शरदनी दोन तीन दिवसाआधीच त्याचा. नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि संध्याकाळची वेळ झाली आहे, संध्याकाळ नाही <laughs> रात्र झालेली आहे. आणि शरदला थोडं बरं वाटलेलं आहे आता, एकदम असं नाही पण ठीक आहे आता. तर आम्ही थोडंसं बाहेर जरा राऊंड मारायला गेलो होतो, कारण जरा बाहेरच्या वातावरणात हवेत बरं वाटेल. आणि खूप दिवसांनी त्याला मॅगी खायची इच्छा झाली. आम्ही मॅगी वगैरे भरपूर महिने झाले बंद केलं होतं, कारण आम्ही एकदम असं हेल्दी वेकडे वळलो होतो.
हम्म खातच नव्हतो मॅगी.
तर त्याने मॅगी सांगितलेलं नकोच घेऊ, पण या आता पाऊस पडायला लागला तर मॅगी खायची इच्छा झाली त्याला. तर कोणाला कोणाला अशी पावसात मॅगी खायला आवडते ते नक्की सांगा. I think सगळ्यांनाच आवडत असेल.
आणि काल पाऊस पण खूप जोरात पडत होता, म्हणजे
खूप जोरात, म्हणजे वारा, पाऊस आणि विजा एवढं सगळं एकदम एकत्र आलं. आणि आम्ही ती जी लाकडाची आमची जी रॉकिंग चेअर आहे ती आम्ही आतमध्ये घेतली, कारण पूर्ण बाल्कनीमध्ये पाणी झालं.
आतमध्ये ठेवलेली. आणि आम्ही दोन वाजेपर्यंत मॅच बघितली इंडिया पाकिस्तानची. तुम्ही पण बघितली का नाही सांगा.
<laughs> हे सगळ्यात पहिलं की मी शरदसोबत फर्स्ट टाइम एवढं दोन वाजेपर्यंत जागून आम्ही मॅच बघितली. आणि हे माझ्या हातात आहे ते आहे हे एक आटा मॅगी घेतली आहे आणि एक नॉर्मल जी आपली येल्लोवाली असते ती घेतली आहे.
आटा आटा मॅगी. ठीक आहे, ठीक आहे.
आता माहिती नाही ही ह्याचे पैसे जास्त आहेत तर ही खरोखरच प्युअर आटा मॅगी असते की अशीच फक्त उल्लू बनवतात की नाही माहिती नाही असते.
नाही नाही, असते असते. वीट वीट मॅगी असते.
ही थोडी महाग आहे, म्हणजे ह्याची काहीतरी थर्टी टू प्राईज आहे आणि ती फोर्टीन रुपीजची होती. पण ती ॲक्च्युली मला ती जास्त आवडते, तर मी एक पॅकेट ते आणि एक हे घेतलं.
मग आता हे आता मी बनवलं नाही, जेवणार नाही तो गॅरंटी आहे मला मला तर असं
येस, पण आता आता त्याला खायचंच आहे. मी त्याला तेच म्हणाली की तू जेवणार नाहीस, पण आता तो म्हणाला थोडीशी बनव.
मला लिटरली एवढा कंटाळा आला होता ना, मी कृती मी कृतिकाला हे बोलतोय की बॅग भर, गाडी टाक, कुठेतरी जाऊया. मी सांगेन ऑफिसमध्ये, मला मी ऑफिसमध्ये सांगेन की मेरे को ठीक नहीं लग रहा है, मैं नहीं है, मी कुठेतरी फिरायला जातो.
त्याला आता खूप खूप कंटाळा आलेला आहे.
मला एवढं लेट. मी आता गाडी आम्ही कव्हर पण काढला गाडीचा, गाडीमध्ये गाडी स्टार्ट पण केली, पण परत गाडीला कव्हर टाकलं आणि बाईकने गेलो. म्हणजे म्हणजे काय माहिती, माझं थोडंसं म्हणजे आजारी होतो म्हणून असं.
त्याला ॲक्च्युली आजारी आहे म्हणून आणि because of atmosphere, ह्या हे वातावरण असं ढगाळ आणि क्लाउडी असलं की थोडंसं असंच वाटतं, त्याच्यामुळे तू तसं आहे.
हां.
बाकी तुला काहीच झालेलं नाही आहे.
आणि आज मी आज आज मी कमेंट पण वाचतो, मल्टीविटामिन्स खा, पण मी मल्टीविटामिन्स रोज खातो आणि मी अश्वगंधाचे टॅबलेट्स पण खातो, तरी पण मी आजारी पडलोय. माझं ॲक्च्युली मला आता कळतं, माझं ॲक्च्युली ऑफिसचं वर्कलोडमुळे जास्त प्रेशर.
त्याला त्याच्यामुळेच जास्त त्रास होतो. तर आता मी मॅगी बनवायला सुरुवात करते आणि मग रात्री आपण पुन्हा भेटू.
ब्लॉग म्हणजे कंटिन्यू करू, कारण की आता आम्ही सध्या थोडंसं रेग्युलर झालो ना जरा.
आणि सध्या आम्ही जसं रेग्युलर झालोय तर मला एक विचारायला तुम्हाला आवडेल सगळ्यांना की आता तुम्ही आमचे डेली व्लॉग्स आणि बाकी जे पण काही आम्ही करतो ते बघतच आहात आणि त्याला खूप खूप प्रेम मिळतं, कारण ते त्या कमेंट्समध्ये कळतं आम्हाला. म्हणजे त्या कमेंट्स आहे ना, लिटरली जसं शरद सांगतो की एक एक कमेंट अशी पुन्हा पुन्हा वाचायचं मन करतं आणि त्याच्याने एक वेगळं प्रोत्साहन मिळतं व्लॉगिंग करायला.
हम्म.
तर मला हे विचारायचं आहे तुम्हाला की तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओज किंवा तुम्ही एखादा कॉन्टेंट आम्हाला सुचवा.
जसं आम्ही इनिशियली खूप चॅलेंज व्हिडिओ केले, तर आमचे चॅलेंज व्हिडिओ खूप व्हायरल झाले होते, तर आम्ही परत
हां, व्हायरल झाले होते, तर तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आम्ही असं हे फक्त डेली व्लॉगिंग, भाजी डाळ भात हे असं रोज नाही दाखवू शकत.
हा
ॲक्च्युली त्या रिझनमुळेच आम्ही रोज व्लॉगिंग नाही करत, कारण ते शरदला पण जमत नाही आणि मला पण जमत नाही, त्याच्यामुळे ते राहून जायचं. पण आता म्हटलं की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अशी रोज व्लॉगिंग तर करावी लागेल. तर तुम्ही सुद्धा असे विषय सुचवू सुचवू शकतात की ज्याच्यावरती आम्ही व्हिडिओज बनवू शकतो.
हा ते तर आहे, करा आणि सांगा आम्हाला चॅलेंज विलेंज असतील काही, चॅलेंज कुठले करायचे असतील तर ते पण नक्की सांगा.
ओके,
त्याचा हात दुखायला लागला थोडा, आता पॉज घेऊया आणि मग परत आपण कंटिन्यू करू.
<laughs>
तोपर्यंत आता मी मॅच बघतो, आता परत बांगलादेश आणि साऊथ आफ्रिकाची मॅच आहे ती बघतो, काहीतरी बघायचं.
चला.
चला
आणि आमची गरमागरम मॅगी तयार आहे.
एवढीच बनवली
एक पॅकेट एवढंच येतं, असं काय? ते काय जेवण नाहीये, जेवायचंय.
असं का? हा
त्याचा असा विचार आहे, स्वप्न बघत होता की मी पूर्ण मॅगीच खाणार आहे आणि जेवणार नाहीये, पण तसं काहीच नाहीये.
हो ठीक आहे. तुम्हाला पण अशी आवडते का पाणीमध्ये
त्याला ना अशी पाणीवाली आवडते आणि मला सुकवलेली आवडते, अशी मस्त हां ड्राय आवडते, छान लागते.
ड्राय?
पण शरदला पाणीवाली आवडते.
ठीक, तुला तुला थोडी हवी तर घे नको, ठीक आहे चालेल. तोपर्यंत मी संपवतो मॅच बघून.
येस.
चलो,
आणि आम्ही आमच्या आहारामध्ये छोटे छोटे बदल केले, तर त्यातला एक नवीन छानसा बदल तुम्हाला दाखवीन मी थोड्या वेळाने जेवल्यानंतर. तर नमस्कार सगळ्यांना, आणि व्लॉगची पुन्हा सुरुवात करतोय आम्ही आमच्या कारमधूनच. तर लास्ट व्लॉगमध्ये एंड कुठे गेलेला ते सुद्धा मला आठवत नाहीये. मिस्टर भडेकर प्लीज,
माझा पण नाही लक्षात ॲक्च्युली.
मी तुम्हाला सांगितलं होतं की शरदची तब्येत बरी नाहीये आणि त्यानंतर आम्ही औषध घेऊन घरी आलो आणि सॅटरडेला काम करून संडेला सुट्टी होती, तर शरद आराम करणार होता.
तर पुढे
तर या सगळ्या दिवसांमध्ये शरदची आणि सोबत माझी सुद्धा तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला काहीच पुढे व्लॉग कंटिन्यू करता आला नाही. आणि त्या दोन दिवसामध्ये आमचं कल्याण अंबरनाथ कल्याण अंबरनाथ अशीच फेरी चालू आहे. कारण मम्मी पप्पा गावी गेले होते, म्हणजे आईंच्या माहेरी काही कारणासाठी, त्या त्यामुळे आम्हाला कल्याणला जावं लागलं. तर आज माझी बैठक होती, त्यामुळे रात्री आम्ही काल अकरा वाजता घरी आलो आणि आता पुन्हा चाललो, कारण उद्या आहे सुट्टी आणि मम्मीला थोडं बरं नाही आहे, म्हणजे आईंना बरं नाही आहे थोडं. तर आता आम्ही जाणार आहे आणि मग उद्या रात्री परत येऊ, थोडा लेट जेवून वगैरे.
तर ह्या तब्येतीच्या ह्याच्यामुळे काही व्लॉग करायला मिळालंच नाही. आणि आज म्हटलं पाऊस असला की बाईकने थांबावं लागतं बाजूला. मग आता यावर्षी समर्थ कृपेने कार आहे, तर मग आता म्हटलं चला पावसामध्ये कारनेच जाऊ कल्याण.
हा मोठा खड्डा आहे, खूपच मोठा, अतिशय अतिशय मोठा.
हां, आणि आम्ही निघायच्या वेळेस एक सॉलिडवाला सीन झाला. म्हणजे शरद हां शरद ह्याच्यामध्ये गेला, बाल्कनीमध्ये गेला आणि बाल्कनीमध्ये गेल्यावरती त्याला तिकडून दिसलं की गाडीमध्ये एक मोठा उंदीर घुसतोय आणि तो तसाच पटापट खाली गेला.
उंदीर गेला होता जस्ट.
आणि आता मला त्याने सांगितलं की
एवढा किती मोठा होता बाय तो माझा जर डोक्याला. आणि मी जसं आलो ना गाडीमध्ये तर हे खोललं मी, बोनेट खोललं तर मला दिसला नाही. तर मी बोललो थोडं बाहेर बाहेर हलवून बघतो. बाय बाय तेवढा हलवला, ते इंजिनच्या खाली जाऊन लपला तो. मी त्याला काढणं म्हणजे डिफिकल्ट आहे, नाकी नऊ येणार आहे.
त्याला बाहेर काढता काढता एकदम नाके नऊ आले असं म्हणाला तो मला.
मला आता काढला कसं तरी त्याला काढला बाहेर. गाडी इंजिन स्टार्ट केली, मग तो उडी मारून आला बाहेर. मी बोललो आता तिथे गाडी ठेवणं म्हणजे रिस्कीच झालं यार थोडस आता.
तर आता आम्ही निघालोय, थोडं गाडी पण चालेल ह्या हिशोबाने गाडी घेऊन आलो, म्हणजे थोडंसं गाडी पण चाललीच पाहिजे ना त्यासाठी.
हा, आणि बघ बघतो माझी कल्याणची पार्किंग मला भेटते का, मिळते का?
हां, कारण आता खूप वर्षांनी ती गायब झाली असेल आणि आज पाऊस नाही आहे, पण पाऊस पडत राहतो त्याच्यामुळे आज फ्रायडे मार्केट आहे, तसं थोडं थोडं आहे चालू, थोडंसं नाही आहे, त्या साईडला असेल.
सॉरी. आणि इथे ओ फ्रायडे मार्केट आहे आज ना. थोडं थोडं काय आता भरपूरच असणार आज. आज तर बाई मार्केट आहे बाय.
आम्हाला उल्हासनगरला ट्रॅफिकसुद्धा मिळू शकतो, बघूया आता पोहोचलो कल्याणला
सगळीकडे ज्या टायमावर निघालो होतो त्या टायमावर आता मिळणारच आहे असं.
आहे, कारण सात वाजलेले आहेत, साडेसहा सात झाले, त्याच्यामुळे मिळेल ट्रॅफिक.
आजानचा टाइम झाला, आजान.
तर आता मी कल्याणला पोहोचतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
हा एसी चालू आहे, खिडकी बंद करा.
बाबू बघ इथे, इथे बघ, इकडे बघ, इकडे कसला बघतोय तो आता.
इकडे बघ, इकडे
तुझं मान बघ किती हळू फिरवतो, पडला बिडला तर
थांब थांब जरा. बघ चढला बघ.
चढतो तो.
आणि चालू कशी गाडी? इकडे मध्ये पुढे.
पप्पी दे बाबू, मामाला पप्पी दे. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि कालचा व्लॉग आम्ही हा एंड केला होता की आम्ही कल्याणला पोहोचतोय, कारण मम्मीला बरं नाही आहे तर आम्ही तिकडे जातोय. तर आमचं सगळं जेवण खावण झालंय, सगळे आराम करतायत आणि आम्ही निघालेलो आहोत मूवीसाठी. टू फॉर्टी फायचा शो आहे आणि आता वाजले दोन. पोहोचू तसं
थोडं गाणं लागलं, सॉरी.
हां, स्टेशनपर्यंत आलेलो आहोत, मार्केटपर्यंत.
म्हणजे
अजून पुढे किती ट्रॅफिक मिळेल किती नाही माहिती नाही, पण पोहोचू. दोन वाजले तर पाऊण तास आहे अजून, त्याच्यामध्ये पोहोचलो.
पोहोचलो, ऍक्च्युली पोहोचलो म्हणजे शिवाय चौकात पोहोचलो. इथे ट्रॅफिक यार, शिवाय चौक म्हणजे कल्याण, माझ्या मनाने जे कल्याण होतं ते तसं नाही राहिलं भाई आता.
हां,
कल्याण म्हणजे भाई एकदम फुल लोग ही लोग हो गए भाई, लोग और लोग, गाडी और गाडी, बस हेच दिसतं मला, अजून काहीच नाही दिसत.
तसं नाही राहिलं. आणि आमचा पावणे तीनचा शो आहे, तर आम्ही मस्त जेवून निघालेलो आहोत.
आणि हिला चेंज पण करायचं आहे तिकडे परत जाऊन.
हलव्याची चटणी, चपाती, डाळ भात. आणि मी कपडे चेंज करायला आणलेत, कारण मला आहे ना त्याने इस्त्रीचे जे कपडे आहेत, म्हणजे इस्त्रीचा जो टॉप आहे तो एवढा लेट दिला, तर मी ऑलरेडी हा कुर्ता घातला होता, तर म्हटलं की हा घेते आणि मॉलमध्ये.
काका जावा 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 जावा, हा सगळ्यांनी जावा, <laughs> सगळ्यांनी जावा.
आणि आता माझा कॅमेरा हलतोय, त्याच्यामुळे मला काही तुम्हाला दाखवता नाही येणार आहे की
इथे रेस्टॉरंट आहे साईडला लेफ्टला, कुबा करून. कोण आलाय का इकडे? तिकडचं नॉनव्हेज मला, मी एकदाच आलेलो आणि लिटरली मला म्हणजे मी खूप जास्त मोठं बिल केलं होतं आणि लिटरली जेवण वॉज
this is Kuba restaurant. खूप छान.
खूप घाणेरडा, खूप घाणेरडा, खूप लिटरली घाणेरडा माझा एक्सपिरियन्स.
ओके, नाही आवडलेलं तुला?
नाही नाही नाही, सगळं कबाब बाबा
ओके, पण तू खूप वर्षापूर्वी पण केलं असेल असं मला वाटतं.
नाही, खूप वर्ष, तीन, हा तीन एक वर्ष अगोदर होतं असं.
तीन नाही, त्याच्या पण आधी, कारण तीन वर्ष आपल्या लग्नाला पण झाली आहेत, त्याच्या पण पुढे उलटून गेले.
नाही नाही, हा मग त्याच्या अगोदर असेल, चार पाच वर्ष अगोदर असेल.
हां, तू आणि माझ्या लग्नानंतर तर मला वाटत नाही तू कधी मोठं बिल करायला आलेलं आहेस इकडे.
हा माहित आहे, हिला सुनवायला चान्स मिळाला. आता मी हिला काय नॉर्मल बोललो की सगळं सुनवायला चालू करते.
ऑब्व्हियसली बरोबरच आहे ना माझ्यासोबत.
तुला कापूरचा वास येतोय? कापूरचा, कपूर काय?
आणि हे आम्ही लावलेलं आहे गाडीमध्ये,
कारण की यार ऍक्च्युली ना पावसामध्ये बंद होती ना,
पण त्याच्यामुळे माझं डोकं जड झालंय, त्याचं काय.
हेवी झालं थोडंसं.
आणि जेव्हा तुम्ही एकदम टाईम कॉन्शियस नवरा असतो ना तुमचा, तेव्हा तुम्ही पिक्चरच्या अर्धा तास अगोदर इथे येऊन राहता. असं मी आयुष्यात पहिलं कधीच केलं नाही आहे, जे ह्याच्यासोबत नेहमी करते.
नाही पिक्चरचा माझा काय फर्स्ट स्टार्टच मिस नाही आला.
स्टार्ट नाही, आपण खूप अगोदर म्हणजे हाऊसकीपिंगवाल्यांच्या पण अगोदर आलो आहे आम्ही आणि बसलो.
नाही नाही, गर्दी आहे ना.
अडीच वाजलेत, पंधरा मिनटं बाकी आहेत अजून.
तर मी व्लॉग एंड करायसाठी हा जो पार्ट आहे शूट करतोय. तर काल आम्ही पिक्चर बघून आलो मुंज्या. तुम्ही थोडा ट्रेलर बघितला असेल तर पिक्चर तर मस्त होता. फक्त मला एक जे असं वाटलं म्हणजे आपला कोकण दाखवला त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं ब्लॅक मॅजिक अँड ऑल. मला एक समजत नाही, तुम्हाला कोकण दाखवायचं तर चांगल्या गोष्टी दाखवा नाही, ब्लॅक मॅजिक करून कशाला कोकणचं नाव खराब करतं. आणि झालं असं त्याच्यामध्ये चिपलूनचं नाव घेतलं ना मग प्रॉब्लेम झाला बाय. मग अजून माझी बायको तापली, <laughs> फुल तापली होती. कसं घेतलं चिपळूण?
चिपळूण चिपळूण चिपळूण.
चिपळूण केलं ना, चेटुकवाडी. ठीक आहे, ते तर ॲक्च्युली ते काय बोलतात ते काल्पनिक होतं. छान आहे पिक्चर, छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि कृतिकाला मी आता रात्री झोपली तर मी कानात जाऊन मुंजा मुंजा करतो, मग ती घाबरते. <laughs> काल तर जाम घाबर फाटली होती तिची, जाम फाटली होती.
काय नाही घाबरत, पण
आणि आम्ही ना सकाळपासून म्हणजे आम्ही काल कल्याणवर इकडे आलो आणि आता आम्हाला परत जायचं आहे कल्याणला, पण आता आता मला खरं सांगतो जाम कंटाळा. आणि मी ॲक्च्युली शॅम्पू केला, मी हेअरकट केला होता काल, तर त्याच्यामुळे तसेच म्हणजे जुल्फे असे जरा उडत आहेत तर.
कंटाळा आला. दिसतोय तू.
आणि मी कृतिकाला बोलतो, कृतिका एक काम करूया, गाडी काढूया, बॅग भर, आपण जरा कोकण टूर करून येऊया. कारण की मी ना भरपूर दिवसापासून एका एक यूट्यूबर आहे, यू पीवाला आहे, पण तो राहतो पनवेलला, त्याचा रिसेंटलीच लग्न आलं, तर त्यांनी पूर्ण कोकण दाखवलं, एवढा कोकण दाखवलं ना की त्याचं बघून मला असं जलस फील आलं ना.
कोकण, आता राजस्थान, गुजरात सगळं तो कारने जातात दोघं जण, मस्त सामान टाकतात गाडीमध्ये आणि फिरायला.
मी रिसेंटली लग्न आलंय आणि बायकोला तो एवढा फिरवतो ना, तर माझी बायको बोलते बघ त्याला, बघ आणि तुला बघ, अशी ती मनामध्ये बोलली आहे.
एक मिनिट, असं मी नाही बोलली, तू स्वतःच म्हणतोय, मनात पण नाही बोलली, तू स्वतःच म्हणतोय अरे यार तो किती फिरवतो, मला पण जायचंय.
म्हणजे ऐक ना, मी काय बोलतो, हिला पिक्चर नव्हता बघायचा तो मुंजा, पण मी तिकीट काढली कारण की ती बरेच दिवस पिक्चर नाही बघितला. लास्ट पिक्चर थिएटरमध्ये कुठला बघितला होता?
अं,
बोईसरला बघितलेला. आता माझ्या पण लक्षात नाही, आम्ही बोईसर, तुम्हाला जर कोणाला लक्षात असेल तर सांगा, आमचे मागचे व्लॉग बघून मला सांगा, आता मला पण लक्षात नाही आहे.
आम्हाला पण नाही आठवत.
ठीक आहे, आता मी आता मी नेक्स्ट मूवी स्त्री स्त्री टू बघणार आहे.
अं, विसरलो रे.
स्त्री टू भूताचे पिक्चर बघणार आहे.
नाही, मी तर नाही येणार स्त्री टू.
काल आमचे गावचे काका काकी पण आलेले, घरी आलेले कल्याणला, आणि आम्हाला लास्ट आता भेटता नाही आला कारण आम्हाला निघायचं होतं, तर आम्ही भेटलो नाही.
आणि आम्ही भेटलो
मग कृतिकाला फोन आलेला, तुम्ही भेटला नाही. आता मी गणपतीचा, कारण त्याची काल डिस्कशन करत होतो गणपतीचं जायचं कोकणामध्ये, तर त्याची आता थोडी आतुरता आहे आणि सुट्टीचं मला जाम टेन्शन आहे.
तयारी. आणि
तर प्लीज मी प्रे तर करतो देवाला, तुम्ही माझ्यापेक्षा डबल प्रे करा की मला प्लीज सुट्टी मिळून दे <laughs> गणपतीला.
मी म्हणते तिथे आमची मिळू दे, इथे आमच्यासाठी आमची प्रार्थना कमी पडते, तुझ्यासाठी कुठून करू?
नाही प्लीज करा, मला जाणं खूप गरजेचं आहे, कारण मी ना मला आता ते व्हिडिओ बघून तर मी एकदम बेचैन झालो, खूप खूप बेचैन झालो.
बेचैन झालं, बेचैन.
तर याच नोटवरती असा आमचा छोटासा ब्लॉग खूप दिवस म्हणजे कंटिन्यू छोटा छोटा पार्ट करून हा ब्लॉग बनवला आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही मध्ये रिसेंटली दोघं आजारी पडलो होतो, तर त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला.
हो,
आणि आता पण दोन वाजले आणि आमच्या अजून जेवणाची काहीच म्हणजे तयारी नाही.
आणि आमचा नाश्ता पण लेट झाला, कारण ॲक्च्युली मला बरंच वाटत नव्हतं आणि मी म्हणजे गलपटली आहे, कारण जी औषधं घ्यायची होती ती जरासं माझा टायमिंग चुकला आणि त्याच्यामुळे ती औषधच बाहेर आली
हां, थोडीशी गळपटली ती. वा, तर तुमचे आहे ती डिसिप्लिन नाही आहे मॅडममध्ये, कधी पण हा नाही नाही खाते बिलकुल पण नाही खात,
औषधांच्या बाबतीत. तर ते खूप लेट झालं औषध आणि ते औषधच बॉक करून <laughs> बाहेर काढलं मी, त्याच्यामुळे मला काही करावंसंच वाटत.
उलटी केली त्याने. ठीक आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी पण माझी काळजी घेतो. मला उद्या ऑफिसला जायचं आहे, मला माहिती आहे उद्या बँक हॉलिडे आहे, स्टील मला ऑफिसला जायचं आहे, ते माझं
कर्म कर्म आहे, कर्म आहे.
कर्मभूमीला जायचं आहे मला.
<laughs>
ठीक आहे, चला, take care, bye bye.
Bye bye.